2012 ते 2017 नवनिर्माण सेना या पक्षामध्ये श्रीमती पुष्पा कनोजिया या शाळेमध्ये नोकरी करत असताना जिल्हा परिषदेची कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा नगरसेविका होत्या. त्या नगरसेविका या 12 ते 5 शाळेतही होत्या आणि कॉर्पोरेशनलाही होत्या. हे एक मोठं मोठं प्रकरणच आहे. या कालावधीत कॉर्पोरेशनकडनंही त्यांनी पैसे घेतलेले आहेत, मानधन म्हणून, पगार म्हणून, आणि पुणे जिल्हा परिषदेचा पगारसुद्धा पूर्ण घेऊन चक्क तेरी बी चूप आणि मेरी बी चूप 2015ला रेग्युलर रिटायर्डही झाल्या आणि आता त्या पेन्शनही घेतात. वास्तविक पाहता आपण जर निवडून आलो नगरसेवक या नात्यानी तर त्यांनी आपली सरकारी नोकरी VRS घ्यावा, राजीनामा करावा, राजीनामा द्यावा आणि मग हे करावं, किंवा इथे नगरसेविका म्हणून ताबा घेऊच नाही, सरकारी नोकरी करावी. तसं केलेलं नाही. त्या स्वतः शिक्षिका असूनही ही लोकांना शिकवायच्या ऐवजी त्यांनी चक्क घटनेविरुद्ध कृत्य केलेले असून गुन्हा नोंदवलेला, गुन्हा केलेला आहे. आणि मी वैयक्तिक जनहितार्थ याचिका दाखल करणार आहे. मी पुणे जिल्हा परिषदमधील डॉक्टर भाऊसाहेब कारेकर तसेच अधीक्षक गंभीरे यांनाही कळवलेलं आहे की यांच्याकडनं पैसे वसूल करा. मी माहिती ही ऑगस्ट 2025पासून आज तागायत माहिती मागवतो आहे आणि आजतापर्यंत मला जेव्हा मिळाली तेव्हा मेहरबान आपल्यासमोर दाखल केलेली आहे. त्यामुळे हा कुठलाही डिले किंवा उशीर झालेला नाही. जरी त्या 2012 ते 17 असल्या तरी मला आत्ता सापडले आणि नागरिक या नात्याने घटनेविरुद्ध कृत्य केले आहे. त्यामुळे एक नागरिक या नात्याने मी स्वतः ॲडव्होकेट आशुतोष नंदकिशोर रानडे, मुंबई उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय या नात्याने तक्रार दाखल केली आहे शासनाकडे आणि फौजदारी उच्च न्यायालयात दाखल करीन गरज पडल्यास.
तुमची मागणी काय आहे आता?
माझी मागणी अशी आहे की त्यांच्याकडे दोन्हीही म्हणजे कॉर्पोरेशनकडनं आणि जिल्हा परिषदेकडनं हे तथाकथित पगार जे घेतले ते सगळे रिकवर करा आणि चोरी केली आता मी पैसे परत दिले म्हणजे असं झालं असे नाही, रेग्युलर गुन्हाही नोंदवून घ्यावा आणि कारवाई करावी. धन्यवाद.